मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ह्या नैनाचं डोळे जेवणाचा कार्यक्रम असतो त्यावेळेस ह्या कार्यक्रमानंतर सर्वांचं जेव्हा औक्षण होतं त्यावेळेस कला बोलते की आपण काहीतरी खेळ नक्कीच खेळूयात. रोहिणी आणि ही रजनीसुद्धा बोलतात की हो आपण खेळ खेळूयात. तेवढ्यात आबा बोलतात की सासूला सुद्धा खूप हौस असते, खेळा तुम्ही हा खेळ, असं पण आबा आता सर्वांसमोर बोलतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला या अंजूला एक वाटी आणण्यासाठी सांगते. त्यावेळेस आता इकडे हा सोम छान छान प्रकारे या आपल्या नैनाताई बरोबर फोटो काढत असतो आणि इकडे रोहिणी लगेच आपल्या मनाशी बोलते की पोटात जर मूल असेल तर हे खेळ खेळायला मजा येईल ना, हिच्या पोटात तर काहीच नाही आहे, खोटारडी मुलगी आहे ही, असं पण रोहिणी हळूच या राहुलला सांगते. तर आता राहुल लगेच बोलतो की अगं तिच्या पोटात आहे खोटारडेपणा. त्यावेळेस आता नैना ही दोघांकडे बघत राहते. तर रोहिणी आता खूप हसते. त्यावेळेस आता इकडे रोहिणीसमोर राहुल बोलतो की ह्या पोटातले असलेल्या बाळासमोर हा देखावा चाललाय खोटारडा सर्व, कसलं बाळ आणि कसलं काय, असं राहुल आता आपल्या आईला सांगतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राहुलला फोटो काढण्यासाठी सर्वजण आग्रह करत असतात आणि नैनाजवळ उभं राहण्यासाठी खूप आग्रह करतात. तर आता राहुल लगेच नैनाच्या जवळ जाऊन बसतो आणि हे सर्व बघून संगीताताईंना खूप आनंद होतो. तर आता अद्वैतसुद्धा जवळच असतो. त्याचवेळेस आता अंजू दोन वाट्या आणून देते आणि ह्या दोन वाट्यांखाली दोन गोड पदार्थ झाकून ठेवलेले असतात. आता ह्या दोन वाट्यांखाली जे काही दोन पदार्थ झाकून ठेवलेले असतात ते रजनी मॅडम दोघांनाही सांगते. त्यानंतर आता कला बोलते की तू जर आता तिखट जर करंजी ह्या वाटीखाली निवडली तर तुला मुलगी होणार आणि मोदक जर निवडला तर तुला मुलगा होणार, असं कला ही आता सर्वांसमोर बोलते. तर आबा बोलतात की अगं तसं काही नसतं कला, परंतु आता खेळ आहे म्हणून खेळा, मजा करा, बाकी काही नाही, असं पण आबा सर्वांसमोर बोलतात. तर अद्वैत खूप खुश होऊन सर्वांकडे बघत राहतो. त्यावेळेस आता इकडे कला लगेच नैनाला बोलते की अगं नैना म्हण पटकन काय म्हणायचं आहे तुला, यामध्ये काय आहे ते, आम्हाला मावशी म्हणणारं कुणीतरी हवंय, असं पण कला आता सर्वांसमोर बोलते. त्यावेळेस मित्रांनो रोहिणी आता या नैनासमोर येते. रोहिणी सर्वांसमोर बोलते की हे सर्व होण्याच्या अगोदर होणाऱ्या मम्माला एक प्रश्न तरी विचारा, असं जेव्हा ही आता रोहिणी सर्वांसमोर बोलते तर आता नैनावर राहुल लगेच उठून उभे राहतात. नैना बोलते की आई काय झालं? अगं असं म्हणायचं नैना मला तुला मुलगा हवी की मुलगी हवी असं म्हणायचं होतं, बाकी काही नाही, असं पण इकडे रोहिणी मॅडम सर्वांसमोर बोलतात. तर कला लगेच बोलते की अगं मुलगा हवाय की मुलगी एवढंच सांग ना फक्त. तर राहुल लगेच आता आपल्या नैनाच्या गळ्यात हात घालतो आणि बोलतो की बायको अगं बोल ना पटकन काय हवंय तुला. तर राहुल बोलतो की मला ना सुंदर अशी मुलगीच हवी आहे, अग अगदी क्यूट हिच्यासारखीच, असं पण राहुल आता सर्वांसमोर बोलतो. तर कला व अद्वैत खूप खुश होऊन राहुलकडे बघत राहतात. इकडे नैना बोलते की मला पण मुलगीच हवी आहे. त्यावेळेस आता आबा लगेच बोलतात की काय, आई बाबाचं एकच मत आहे आणि आता आमच्या घरात काही चिवचिव करणारी चिमणीच येणार आहे, असं आबा आता सर्वांसमोर बोलतात. आता ही नैना जी असते, नैना लगेच ती वाटी उघडते, परंतु मित्रांनो त्या वाटीखाली काहीच नसतं, अगदी कोरी मोकळी जागा असते. हे सर्व बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. नैना व राहुल सुद्धा एकमेकांकडे बघतात. कला सुद्धा खूप टेन्शनमध्ये येते आणि संगीता ताईंना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस रोहिणी बोलते की हे काय नवीन, याखाली तर काहीच निघालं नाही. त्यावेळेस आता इकडे आबा ह्या नैनाला विचारतात की अगं हे काय नैना, तर नैना बोलते की आबा मला नाही माहीत, हे तर नैना कलाताई घेऊन आली होती असं बोलते. त्यावेळेस आता अंजू लगेच बोलते की अहो चा ताट चुकलंय माझ्याकडून, थांबा मी दुसरं ताट घेऊन येते, असे अंजू ही सर्वांना बोलते आणि तो ट्रे आतमध्ये घेऊन जाते. तर आता कला बोलते की सॉरी, चुकून झालं, जाऊ द्या. त्यानंतर आता संगीताताई ह्या अंजूला आवाज देतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसरं ताट ही अंजू आणून देते. तर आता ती ताट आणून देताच ही कला पुन्हा ती वाटी या नैनाला उघडण्यासाठी सांगते. तर नैना ती वाटी उघडते. सोहम बोलतो की काकू मुलगी अगदी फटाकडी हवी बरं का, मुळूमुळू रडणारी नको, असं पण सोहम या काजूकडे बघत बोलतो. तेवढ्यात आता राहुल आपल्या आईला बोलतो की आई धमाका कधी होणार आहे ग चांगलाच, असं पण राहुल आपल्या आईला बोलतो. त्यानंतर रोहिणी हळूच या राहुलला सांगते की अरे थांब ना, थोडा दम घे ना, कार्यक्रम तर रंगू दे, मग आपण हिचा रंग कसा उडवायचा ते बघूया चांगलं, असं पण रोहिणी आता हळूच आपल्या मुलाला बोलते. तेवढ्यात आता इकडे काजू आणि कला हे दोघे छान या नैनासोबत फोटो काढत असतात. तर आता इकडे हा राहुल आणि नैना दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन फोटो काढत असतात. तर काजू आता सोमच्या जवळ येऊन उभी राहिलेली असते. तेवढ्यात आता काजू या सोमकडे बघत राहते. तर आता रॉकेटसुद्धा त्यांच्या जवळ येऊन उभा राहतो. तर आता इकडे पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नैना आणि राहुल अगदी छान छान प्रकारे फोटोशूट करत असतात. तेव्हा आता नैनाच्या हातामध्ये इंद्रधनुष्य देऊन सुद्धा छान छान फोटोशूट होत असतात. तर आता इकडे हा राहुल या नैनाच्या अगदी जवळ येऊन फोटो काढत असतो. नैनाच्या पोटाला कान लावून सुद्धा छान फोटो काढत असतो. त्यानंतर हे सर्व बघून रोहिणी खूप वाकड्या नजरेने आता या नैनाकडे बघत राहते. तेवढ्यात आता रजनी मॅडम थोडासा या संगीताताईंना बोलतात की नैनाचा चेहरा थोडासा थकल्यासारखाच वाटतोय हो मला. त्यानंतर इकडे संगीताताई पुन्हा या नैनाला विचारतात की नैना तू थोडी थकली बिकलीच काय? त्यावेळेस आता इकडे नैना बोलते की हो आई मला थोडंसं थकल्यासारखंच झालंय, मी पटकन थोडंसं रूममध्ये जाऊन येते. पण नैनाही बोलते. त्यावेळेस आता कला बोलते की चल मी तुझ्यासोबत येते ताई. तर कला बोलते की येते मी, थांब तुझ्यासोबत. तर नैना बोलते की नाही तू नको येऊ माझ्यासोबत. तर आता इकडे कलाही विचार करू लागते की ही अशी का वागतेस, प्रत्येक वेळेस विरुद्धच वागते, काही ऐकत नाही. तेवढ्यामध्ये रोहिणी लगेच बोलते की तुला ज्यूस सरबत काही पाठवू का रूममध्ये? तर नैना नाही असं बोलते. नैना बोलते की नाही नको, मला काही गरज नाही आहे. तर आता इकडे संगीताताई हळूच या नैनाकडे बघते. तर नैना बोलते की आलेच मी रूममध्ये जाऊन. तर राहुल हळूच जा असं बोलतो. आता नैना हळूहळू पाऊल टाकत आपल्या रूमकडे निघलेली असते. इकडे सर्वजण एकमेकाकडे बघतात. त्यानंतर आता इकडे राहुल आपल्या आईच्या जवळ येतो आणि आईला हळूच बोलतो की आई खूप बोरिंग आहे ग हे सर्व. नैना ही आतमध्ये जाताच इकडे संगीताताई कलाला बोलते की एक काम कर, नैना खूप थकली आहे, तू एक काम कर, थोडंसं सरबत घे आणि नैनाला रूममध्ये नेऊन दे. तर पुढे असं बघायला मिळतं की नैना रूममध्ये येते. नैना लगेच आपल्या मनाशी बोलते की काय काय नाटकं करावी लागतात ही प्रेग्नन्सीचे, जोकर दिसत असेल मी एखादी जोकर, काय ते गळ्यात काय ते डोक्यात काय लावावं लागलं असं म्हणत आता इकडे नैना लगेच ते आपल्या अंगावर जेवढे काही दागिने आहेत ते सर्व काढू लागते. काय पोटामध्ये उशी ठेवलेली असते ती सुद्धा काढते आणि बोलते की माझ्या बाळा तू थोडा वेळ इथे बस बरं का. आणि ती तशीच उशी आता टेबलवरती ही नैना ठेवते आणि लगेच इकडे बाथरूममध्ये निघून जाते. आणि आता कला ही रूममध्ये नैनासाठी ज्यूस घेऊन येते. ते ज्यूस आता समोरच्या टेबलवरती ही ते ज्यूस ठेवते. समोर लगेच उशी आता ह्या कलाला दिसते. आता लगेच ही कला ती उशी आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की ही उशी आणि काय आहे हे. तेवढ्यात नैना बाथरूममधून बाहेर येते. नैनाचं पोट पूर्णपणे सपाट दिसतं. त्यावेळेस आता कलाला लगेच बोलते की हे काय आहे ताई, अगं ताई तू काय केलं हे, तू पोटाला उशी लावतेस, खोटं पोट लावतेस तू पोटाला, असं पण ही नैनाला ही कला बोलते. आता तर नैना खूप टेन्शनमध्ये येते. नैना पटकन त्या कलाच्या हातातील उशी हिसकावून घेते आणि बोलते की जा कला तू इथून. तर आता ही रोहिणी दरवाजामध्ये येऊन सर्व ऐकत असते. त्यावेळेस नैना बोलते की तुला किती वेळा सांगितलं ग मी माझ्या गोष्टीमध्ये पडत जाऊ नको, इंटरफेअर करत जाऊ नको, किती वेळा सांगितलं तरी पण तू का ऐकायला तयार नाही आहे. आणि तुला इतक्या वेळा सांगितलं माझ्या रूममध्ये असं डायरेक्टली येत जाऊ नको, आणि आली तर आली तर दरवाजा नॉक करून ना, तुला मॅनर्स आहे का, असं डायरेक्टली आतमध्ये आली, असं पण नैना या कलाला बोलते. आता रोहिणी तर ऐकत असते. त्यावेळेस आता कला बोलते की तू इतक्या दिवस खोटं पोट लावत होतीस, काय केलं हे तुझं, काय चाललंय, काय एवढी खोटं वागतेस तू, अगं सर्वांना कळलं तर काय होईल, काय होईल याची कधी कल्पना केलीस का तू, काय वाटेल आपल्या घरातील सर्वांना, असं पण आता तू काय एवढी सर्वांच्या भावनांशी खेळलीस, दे मला उत्तर तू ताई याचं, असं पण आता ही नैनाला कला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता रोहिणी आपल्या मनाशी बोलते की आता तर चांगलाच फटाकडा वाजतोय वाटतं, पहिली फटाकड्यांची माळ तर कलानेच फोडली वाटतं, असं पण इकडे आता ही जी काही रोहिणी असते ती आपल्या मनाशी बोलत असते. आता इकडे कलाला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण नैनाने इतकं मोठं सत्य आज आपल्यापासून लपवलं याचं खूप ह्या कलाला वाईट वाटत असतं, परंतु त्याचा कुठलाही फरक या नैनावर पडलेला नसतो. नैनाला वाटतं की आता आपण हे असंच टेन्शन हिच्यावरच घालायचं आणि अगदी फ्रँकली राहायचं, असं पण या नैनाने आपल्या मनाशी ठरवलेलं असतं. तर पुढे असं बघायला मिळतं की रोहिणी खूपच खुश होते. इकडे आता ही कला रूममध्ये असते, तर आता नैना कलाकडेच बघत राहते. आता ही रोहिणी जी असते ती आपल्या मोबाईलचं रेकॉर्डिंग सुरू करून देते. आता कला या नैनाला बोलते की अगं ह्या घरात छोटंसं बाळ येणार आहे, ह्या आशेवर सर्वजण स्वप्न बघतात, आनंद बघतात आणि तू काय एवढा मोठा कार्यक्रमाचा घाट घातलाय सर्वांनी तुझ्यासाठी, केवळ फक्त तुझ्यासाठी, आणि तू सर्वांची मने दुखवणार, घरच्यांना वेड्यात काढलं, तुला लाज कशी नाही वाटत ग ताई? पण ही कला आता नैनाला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे दोघांचे जे काही रेकॉर्डिंग सुरू असतं ते ही रोहिणी करून घेत असते. तर आता पुन्हा ही कला लगेच बोलते की अगं जेव्हा तू प्रेग्नन्सी आहे म्हणून सांगितलं होतं त्यावेळेस मी तुझ्याबरोबर टेस्ट करायला आलेले होते आणि मी त्यांना घरातली सर्वांना बजावून सांगितलं होतं, ताई खोटं बोलणार नाही प्रेग्नन्सीच्या बाबतीत. अगं मी एवढं विश्वासाने सर्वांशी बोलले होते, हे सर्व गुपित जर बाहेर पडलं तर काय करायचं सांग ना मला तू ताई. अगं सर्वांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि एवढी हिंमत धरून तू खोटं बोललीस, कुणालाच सुगावा लागला नाही की तुझं पोट खोटं आहे ते. आत्ता मला स्पष्ट डोळ्यांनी बघितलं मी, तेव्हा मला कळलं. आत्तापर्यंत मला तुझ्याबद्दल जे जे वाटलं, जितक्या वेळा तुझा संशय आला तो आत्ता सर्व माझ्या डोळ्यासमोर येतोय. बोल, कोण समजतेस ग तू स्वतःला? अगं ताई हे असं वागताना घरातील आपल्याबद्दल काय समजावून घेतील, काय म्हणतील आपल्याला असं कळल्यावर, याचा विचार कधी केला नाही तू? असं ही कला खूप रडतच या नैनाला बोलत असते. तर नैनाला त्याचा काहीच फरक पडत नसतो. तर नैना लगेच बोलते की अगं तुलाच घरातील सर्वांविषयी प्रेम वाटतं, मला पण वाटतं, मला पण फिलिंग्स आहेत, मला पण त्यांचे इमोशनल कळतात. अगं मी जे काही केलं त्याला गोष्टीला सुद्धा कारण आहे ना, असं पण ही नैना या कलाला बोलते. तर कला लगेच बोलते की अगं ज्यावेळेस आपण एखाद्याची फसवणूक करतो ना, ती एक फसवणूक असते. तुला माहीत आहे का हे सत्य जर सर्वांना कळलं ना, तुला, आईला आणि मला घराबाहेर काढतील, घरात सुद्धा ठेवणार नाही आपल्याला हे चांदेकर, याचा विचार तू का केला नाही? असं पण ही कला आता नैनाला बोलते. तर नैना बोलते की अगं तू फ्रॉड मुलगी आहेस, तू फक्त नाटकं करते. त्यानंतर कला बोलते की बास झालं तुझं नाटक, आता मी आत्ताच्या आत्ता जाणार आहे आणि घरातील सर्वांना ह्या गोष्ट सांगणार आहे की तू खोटी प्रेग्नन्सीचं नाटक करते म्हणून. असं पण आता इकडे ही कला नैनाला बोलते. तर नैना विचार करू लागते की नाही नाही, हिला आता हिच्याच भाषेत थोडंसं समजावून सांगावं लागणार आहे. तर कला तिथून जाऊ लागते. तर नैना बोलते की प्लीज कला थांब ना तू, मलाही कळतं ही सर्व फसवणूक आहे, मला फसवायचं नव्हतं, परंतु काय करू मी? जर हे सर्वांना सांगितलं असतं तर सर्वांची खूप चेहरे पडली असती, मला नसतं सहन झालं ते, मग मी तरी काय करू, असं पण ही नैना आता या कलाला बोलत असते. त्यावेळेस आता कला बोलते की कधी सांगणार आहेस तू? डिलिव्हरी सांगायची वाट बघितल्यावर सांगणार आहे? अगं नववा महिना लागल्यावर सांगणार होतीस का काय? हे जर सत्य सर्वांना कळलं तर काय करायचं, असं पण आता इकडे ही कला या नैनाला बोलते. तर नैना बोलते की अगं जाऊ दे ताई, आता मला खूप टेन्शन आलंय, मी बघते काय करायचं ते, मी रिक्वेस्ट करते तुला, तू फक्त कुणाला सांगू नको, मी काहीतरी मार्ग काढते, असं पण आता इकडे ही नैना कलाला बोलते. तर कला बोलते की तू जेन्ना ज्यावेळेस आता सर्वांच्या भावनांशी होरपळून वागण्याचा जो काही प्रयत्न करते ना, ते नाही सहन होणार मला, आता मी सांगितल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं पण आता इकडे ही कला जेव्हा नैनाला बोलते त्यावेळेस नैना बोलते की तुला आता मी तुला आईची शपथ घालणार आहे, तुला आईची शपथ आहे, असं पण आता ही नैना कलाला बोलते. तर नैनाला कला बोलते की मी ही शपथ मान्य करणार नाही आहे. ज्या गोष्टीत आपल्या आईला त्रास होणार आहे त्या गोष्टीसाठी कशाला तू आईची शपथ घालतेस ग मला, असं पण कला रडतच या नैनाला बोलते आणि बोलते की ताई म्हणायची सुद्धा लायकी नाही तुझी, असं म्हणत आता ही कला रडत रडतच रूममधून जाते. ही नैना तर तोंडालाच हात लावते आणि बोलते की अरे देवा, हिने जर आता सर्वांना आपलं भांडं फोडलं सर्वांसमोर तर काय करू मी, असं म्हणत नैना खूप टेन्शनमध्ये येते आणि बोलते की माझ्याच नशिबामध्ये असं का घडतं, असं पण आता ही नैना आपल्या मनाशी बोलते आणि दरवाजा आतून लॉक करून घेते आणि ती उशी आपल्या हातात घेते. तर इकडे आता घरामधील सर्वजण बाहेर असतात, तर नैना आता घरामध्ये असते. तर आता कला ही सर्वांसमोर येत असताना कलाला सर्व रूममधील सत्य आठवतं की आपली ताई खोटं पोट लावत होतीच, हे सर्व आता कलाला दिसू लागतं. त्यावेळेस आता कला ही विचार करत असते. तेवढ्यात रोहिणी आता कलाकडे बघत राहते. तर आता इकडे कला ही आपल्या मनाशी बोलते की मला आता हे कुणाला तरी सांगायला हवं, मी आता चांदेकरलाच सांगते, असंही कला आपल्या मनाशी बोलते. अद्वैत आता साईडला इकडे उभा असतो, फोनवर बोलत असतो. कला ही अद्वैत कुठे आहे ते बघत असते. तेवढ्यात आता ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते की नक्कीच ही अद्वैतला बघते वाटतं, अद्वैतला सांगायचे दिसते वाटतं हिच्या मनामध्ये, असं पण ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. तर इकडे अद्वैतचं फोनवर सुरू काम असतं. तेवढ्यात आता इकडे कला ही अद्वैतच्या जवळ जाऊ लागते, परंतु रजनी मॅडम या कलाला आपल्याजवळ बोलावून घेतात. त्यानंतर सोहम बोलतो की अगं वहिनी ये इकडे एक फोटो काढायला. तर आता कला ही तिथे फोटो काढायला जाते. तर आता सोहम थोडंसं कलाला हसण्यासाठी सांगतो, परंतु कला नाराज असते. इकडे आता कला ही पटकन या अद्वैतजवळ येते. अद्वैत बोलतो की अगं माझ्याजवळ येऊ पण नको, घरात खूप मिसअंडरस्टँडिंग होत आहे. त्यावेळेस आता इकडे कला बोलते की नाही अद्वैत, मला तुझ्याशी थोडंसं वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. असं जेव्हा कला ही अद्वैतला बोलते तर अद्वैतला धक्काच बसतो. असं बघायला मिळतं की मित्रांनो आता इकडे ज्यावेळेस या रोहिणीने सर्वांसमोर या खोट्या प्रेग्नन्सीचं भांडं जेव्हा फोडलेलं असतं त्यावेळेस आता इकडे ही रोहिणी बोलते की अहो ही कसली प्रेग्नंट आणि कसलं काय, सर्व खोटं आहे. नैना ही प्रेग्नंट नाहीच आहे आणि नैनाच्या पोटामध्ये जी काही उशी घातलेली असते ती ही उशी रोहिणी काढून फेकते आणि सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा ह्या नैनाचं खोट्या प्रेग्नन्सीचं सत्य सर्वांसमोर येतं त्यावेळेस आता इकडे कलाला ही नैना बोलते की हिनेच मला हे सर्व करायला सांगितलं. आता कला लगेच या नैनाच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि बोलते की खोटं कशाला बोलतेस ग, मी काय सांगितलं तुला, असं पण आता इकडे ही कला या नैनाला बोलते आणि बोलते की एक ताई म्हणून तू माझ्या नजरेत होती, आता एक बाई म्हणून सुद्धा तू माझ्या नजरेत राहिलेली नाहीये, असं पण इकडे ही कला ह्या नैनाला बोलते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.